Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha आवाज न्यूजमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज आपण आलेलो आहोत उमरेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आपण पाहू शकता, हे प्रवेशद्वार आहे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. <clears throat> शेतमालची काय पोझिशन आहे, सोयाबीन, कापूस त्याची आवक किती आहे, थंडीचा वाढता जोर यामुळे मालाचे भाव वाढले की घसरले, शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, बाजार समितीचे सभापती यांची काय प्रतिक्रिया, काय मत आहे, जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर चला आता आपण आतमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
हाँ बोलो. 3500. हाँ, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 37, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 37, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 38, 10, 20, 30, 40, 40.
बाजार समितीत काही शेतकरी माल घेऊन आले आहेत, त्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार, Vidarbha आवाज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. हा, सोयाबीनचे भाव आम्हाला माझं नाव कृष्णा शिवरामजी गिरडे आहे.
तुमचं नाव काय? कोणता माल आणला विकायला?
मी सोयाबीन विकायला आणला आहे.
भाव कसे सुरू आहे आता?
भाव आहे 4100 4200 भाव आहे. हा 41च्या भावानं औषधी, रासायनिक खत हे आपल्याला ह्या भावात गेले तर आपल्याला सोयाबीन बायाचा खर्च आहे, कापणी आहे. ह्या भावानं आम्हाला कास्तकाराला शेती पिकवणं अयोग्य आहे. शेतीचा भाव निदान तरी आम्हाला 5.5 ते 5,000 पर्यंत तरी भाव पाहिजे होता.
सोयाबीनला हमी भाव 5000 रुपये पाहिजे अशी तुमची मागणी आहे.
हा मागणी आहे, कारण ह्या भावामध्ये हे सोयाबीन पिकवलं तर आम्हाला एकही रुपया आमच्या घरी जाता आमच्या तोट्यामध्ये विकणं आहे. गाडी भाडा आहे, अजून काही खर्च, लागवडीचा खर्च आहे, सोयाबीनचे आहे, बैल ट्रॅक्टर आहे, बैल भाडे आहे, हे काही आम्हाला परवडत नाही.
लागवडीचा खर्च जाता तुमच्या हातात काही वाचत नाही. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, Vidarbha आवाज न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी रुपचंद कडू, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड म्हणून बोलतो.
काय अवस्था आहे सध्या मार्केटची, काय पोझिशन आहे?
यावेळेस सोयाबीनची आवक कमी आहे. यावेळेस शेतकऱ्यांना पण सोयाबीन म्हणजे कमी पिकलं, भाव कमी या आणि मार्केटमध्ये आवक कमी आहे यावर्षी.
आतापर्यंत किती आवक झाली आहे सोयाबीनची?
सोयाबीनची आवक झाली आहे 87,700 क्विंटल.
त्याला भाव काय सुरू आहे?
भाव आहे सोयाबीनला 3200 ते 4200 पर्यंत सोयाबीनला भाव आहे.
अच्छा, आणि कापसाची आवक किती झाली आहे?
कापसाची आवक झाली आहे 32,000 ते 35,000 क्विंटल.
मग त्याला रेट काय सुरू आहे?
रेट आहे 6,900 ते 7,200पर्यंत कापसाचे रेट सुरू आहे.
अच्छा.
कापसाचं आपल्या इथे सेंटर पण सुरू आहे कपाशीचं. ते सेंटर सिद्धिविनायक जिनिंगमध्ये आहे. आपल्याला तिथं कर्मचारी जाते आणि शासकीय दर आहे 7,124 रुपये ते 7,421 रुपये.
शासनाच्या काही योजना आहेत का शेतकऱ्यांसाठी?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तर नाही आहे.
शेतमाल तारण वगैरे काही?
हां, शेतमाल तारण योजना आपण राबवतो दरवर्षी. मागच्या वर्षी बी पण शेतमाल तारण राबवली, यावर्षी पण शेतमाल तारण राबवली.
शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे का?
शेतकऱ्यांना आपण 70% पैसे देतो आपण.
अच्छा.
आणि कमी व्याजाने आपण पैसे देतो त्याच्यात 50 पैसे म्हणजे वर्षाचे 6% आणि महिन्याचं 50%.
येत्या काळात सोयाबीनचे दर वाढण्याची शक्यता आहे का?
आता तर सगळे व्यापारी आणि याच्यातला पाहिलं तर 15 तारखेपासून असं वाढेल बा असं शाश्वती आहे. तसंच सोयाबीनचे पण आपण इथं सेंटर सुरू झालं आहे. आपल्या उमरेडला खरेदी विक्रीमध्ये पण सेंटर सुरू आहे. आम्ही शेतकऱ्यांना सांगतो का आपल्या मार्केटमध्ये रेट कमी आहे तर आपण सेंटरवर, शासकीय सेंटरवर लावा सोयाबीन. सोयाबीनचं शासकीय दर आहे 4,892 रुपये. आणि भरपूरशा शेतकऱ्यांना सांगितलं आणि भरपूरशा शेतकऱ्यांनी सेंटरवरती सोयाबीन लावलं. काही भिवापूर तालुक्यात पण सेंटर सुरू आहेत, तिथले शेतकरी तिथं लावून राहिला आहेत सोयाबीन.
ठीक आहे.
यावर्षी असं म्हणजे हे समजा का सोयाबीन शेतकऱ्यांना आपल्या भागामध्ये खूप वर्षापासून सोयाबीनची फसल वारंवार तेच ते तेच ते सोयाबीन, सोयाबीनच्या फसलनं असं आपल्या शेत्या अशा झाल्या की सोयाबीन शेतीला असं वाटतं का सोयाबीन नको, दुसरं कोणतं तरी पीक हवं आहे, बदल हवा आहे.
अच्छा, म्हणजे बदल हवा आहे.
आणि ते बदल करणं पण खूप गरजेचं आहे. नाहीतर यावर्षी एकरी 3-4 क्विंटल शेतकऱ्यांना शेतीमध्ये आवरेज आला एकरी, तो मला वाटते का पुढच्या वर्षी तो पण येतेत का नाही येत. मी शासनांना पण हे करतो की कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही याबद्दल पर्याय व्यवस्था काहीतरी काढली पाहिजे, हीच विनंती करतो.
पर्यायी व्यवस्था.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा काही शेतकरी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
उत्तम नांदेकर.
कोणत्या गावचे आहे?
खुर्सापार.
माल कोणता आणलाय?
सोयाबीन.
कोणता हा आहे का?
हो.
काय भाव मिळत आहे सोयाबीनला सध्या?
35-38.
आणि तुमची मागणी काय आहे? एवढ्या याच्यात समाधानी आहे का तुम्ही?
मागणी म्हणजे 5,000 रुपये पाहिजे मागणी बा.
कमीत कमी 5,000 रुपये.
हो.
उत्पादनाचा खर्च निघत आहे का?
उत्पन्न खर्च नाही निघून राहिला.
अच्छा, म्हणून तुमची मागणी आहे 5,000 रुपये.
5,000 रुपये.
बरं, ठीक आहे. आपलं नाव?
संदीप बाळकृष्ण खंडाळ.
कुठे राहता?
गोटनगाव.
कोणता माल आणलाय आज?
सोयाबीन.
विकला?
हो.
काय भाव आला?
41.20.
किती क्विंटल होता?
तो एकूण आहे क्विंटल 30-32.
भाव मनासारखा मिळाला का?
नाही ना जी.
लागवडीचा खर्च निघेल?
लागवडीचा आता खर्च निघेल, पण भेटत काहीच नाही.
काय भाव पाहिजे होता? शासनानं कुठला हमी भाव द्यायला पाहिजे?
शासनानं हमी भाव म्हणजे 6,000 द्यायला पाहिजे.
किती?
6,000.
कमीत कमी की जास्तीत जास्त?
हो, कमीत कमी. नाही, कमीत कमी.
किती एकरात घेतला होता सोयाबीन?
सोयाबीन होता 4 एकरात.
किती आली उतारी?
तो 24 क्विंटल झाला.
अच्छा, आणि कापूस पण आहे तुमच्याकडे?
हो, कापूस आहे.
किती एकरात?
तो कापूस आहे 3 एकरात.
किती क्विंटल झालाय?
25 झाला काढून.
भाव काय आहे?
भावात 7,000 समजा, 7,000 आहे.
भाव समाधानकारक आहे का कापसाला?
नाही ना, ते समाधानकारक नाही ना.
किती पाहिजे?
कमीत कमी 9,000 पाहिजे.
अच्छा, शासनाकडे काय मागणी कराल तुम्ही?
शासनाकडे हेच भाव पाहिजे शेतमालाला.
पुन्हा?
पुन्हा काय, आमच्या शेतमालाला 24 घंटे वीज.
ती आता सध्या सुरूच आहे ना 24 घंटे?
कुठं आहे ते 12 घंटे आहेत, त्याच्यातून 6 घंटे भेटते फक्त.
हो का?
6 घंटे पण ठेवते.
बर, ठीक.
3500. हाँ सचिन, 32. हाँ हाँ, 20 30 40 50 3300. 10 20 30 40 50 60 70 80 90 34. 10 20 30 40 50 60 70 80 90 35. हाँ भैया, 10 20 30 40 50 60 70 80 90 36. हाँ, 36 रुपया महाजन.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.